श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा चांगला जाऊ ही स्वामीचरणी आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्या सगळ्यांचे लाडके गणपती बाप्पा त्यांच्या घरी जाणार आहेत. त्यांनी जाताना आपल्याला चांगला आशीर्वाद द्यावा, त्यांच्या आशीर्वादाने आपल्या घरात सुख समाधान नांदावं अशी आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी एक उपाय करायचा आहे. तो उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला एक उदाहरण देते. आपले बरेच असे नातेवाईक असतात, आपण त्यातील काही नातेवाईकांच्याकडे जातो, 4 ते 5 दिवस त्यांच्याकडे मुक्काम करतो. त्यावेळेला असे काही नातेवाईक असतात की ते मनापासून आपला पाहुणचार करतात, आपल्याला काही नको ते बघत असतात. त्यांच्या आयुष्यात बरेच अडचणी, टेन्शन, दुःख, प्रॉब्लेम्स असतात, पण ते कधी आपल्याला सांगत बसत नाहीत. त्यांचे ते पद्धतीने सगळ्याला सामोरं जात असतात. पण आपण ज्यावेळेला तिथे असतो त्यावेळेला आपल्याला काही कमी पडणार नाही ना, आपला व्यवस्थित पाहुणचार होईल ना, इकडे ते लक्ष देत असतात. ज्यावेळेला आपण आपल्या घरी यायला निघतो त्यावेळेला ते त्यांच्या प्रेमाची शिदोरी बांधून आपल्यासोबत देत असतात आणि आपल्याला सांगत असतात की यावेळेला तुमचा पाहुणचार करताना आम्ही कुठेतरी कमी पडलोय, पण पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्ही आमच्याकडे येऊ ना, यापेक्षा आम्ही खूप चांगला पाहुणचार तुमचा करू. त्यावेळेला आपलं मन किती भरून येतो आणि आपण देवाकडे प्रार्थना करतो की या सगळ्या कुटुंबाला सुखी ठेव. त्यांनी जर कधी आपल्याकडे मदत मागितली किंवा त्यांचा एखादा फोन आला, त्यांना कशाची अडचण असेल तर आपण लगेच त्यांच्या मदतीला धावून जातो. का तर त्यांनी कधीच आपल्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवलेली नसते. किती बरं वाटतं ना अशा पाहुण्यांच्याकडे आपल्याला जायला. या उलट काही पाहुणे असे असतात की त्यांच्याकडे जेव्हा आपण जाऊ ना त्यावेळेला ते त्यांच्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास सारखं सारखं आपल्याला सांगत बसतात. आपण गेलो की त्यांची सुरुवात होते आणि येताना सुद्धा ते तेच सांगत असतात. आपण त्या ठिकाणी राहिलो त्याच्या मोबदल्यात त्यांना काहीतरी आपल्याकडून हवं असतं. बरेच जण असं बोलतात की हे द्या ते द्या. अशा पाहुण्यांचा आपल्याला खरंच वैताग येतो ना. आता तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की गणपती बाप्पा आपल्याकडे सुद्धा 10 दिवसांचे पाहुणे आलेले आहेत आणि ते त्यांच्या स्वतःच्या घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. मग आपण ठरवायचं की त्यांना काय सांगायचं आणि काय नाही ते. आपल्या आयुष्यातील अडचणी, दुःख, त्रास, टेन्शन त्यांना सांगत बसायचं का त्यांना चांगल्या मनाने विसर्जन करायचं, हे प्रत्येकानं ठरवायचं आहे. मी तुम्हाला अशी एक प्रार्थना सांगणार आहे की ती तुम्ही गणपती बाप्पांना आजच्या दिवशी जाताना करा. बघा, गणपती बाप्पा तुम्हाला एक चांगलाच आशीर्वाद देऊन जाणार. तुमच्या गणपती बाप्पांच्या पुढ्यात फक्त 5 मिनिट डोळे बंद करून शांतपणे बसायचे. काहीसुद्धा मनामध्ये विचार आणायचा नाही, कोणताच विचार करायचा नाही. फक्त आपल्या गणपती बाप्पांच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांची मूर्ती आठवत राहायचं आणि मनापासून एकच प्रार्थना करायची, गणपती बाप्पा तुझं आमच्या घरी आगमन झालं त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माझ्या घरातील व्यक्तींच्याकडून किंवा माझ्याकडून तुझी सेवा करताना काही आमच्याकडून चूक झाली असेल तर मी तुझ्याकडे मनापासून माफी मागतो. आमच्या सगळ्यांना मनापासून माफ कर. पुढल्या वर्षी ज्यावेळेला तू आमच्या घरी येशील ना, त्यावेळेला आम्ही तुला काहीच कमी पडू देणार नाही. आम्ही अजून मनोभावे तुझी सेवा करू. कळत न कळत माझ्याकडून किंवा माझ्या घरातील व्यक्तींच्याकडून तुझी सेवा करताना काहीतरी चूक झाली असेल किंवा आमच्या हातातून पैशाचा गैरव्यवहार झाला असेल, आमची कोणासोबत तरी भांडणं झाली असेल, आम्ही कोणाला तरी वाईट बोललेलो असेल किंवा अजून बरंच काहीतरी असेल जे आमच्या हातातून कळत न कळत झालेलं असेल, त्या सगळ्यांसाठी आम्ही तुझ्याकडे माफी मागतो. माझ्या घरातील लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या डोक्यावर तुझा आशीर्वादाचा हात असू दे. माझ्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात तुझा नेहमी वास राहू दे. आमच्या आयुष्यात अनेक संकट आहेत, दुःख आहेत, त्रास आहे, त्या सगळ्यांना आम्ही सामोरं तर जाणारच आहोत. तुझी साथ फक्त आम्हाला असू दे, बाकी आम्हाला काहीच नको. जेवढं राहता येईल ना तेवढा तू आमच्या घरी सुखी आणि आनंदी राहा. रोजच्या दिवसाची सुरुवात जसा सूर्य उगवला की होत असते, अगदी तशीच आमच्या आयुष्यातील रोजच्या दिवसाची सुरुवात तुझ्या नावाने होऊ दे. आम्ही एखादं काम हाती घेतलं तर ते निर्विघ्नपणे पार पडू दे आणि त्या कामासाठी पहिल्यांदा तुझी पूजा आमच्या हातातून होऊ दे.
आम्ही सगळे तुझीच लेकरे आहोत आणि आम्ही काय रे मागताना काहीसुद्धा मागू, पण आमच्यासाठी जे योग्य आहे, जे चांगलं आहे तेच फक्त तू गणपती बाप्पा आम्हाला दे रे. उगीच आम्ही मागतोय म्हणून सगळंच काही देऊ नकोस. पैसा, घर, गाडी, नोकरी हे सगळं देण्यापेक्षा तू फक्त आमच्यासोबत राहिलास ना तरीही आम्ही खूप सुखी आणि समाधानी राहू. आम्हाला फक्त तू आमच्यासोबत हवा आहेस. आम्हाला पैसा, गाडी, नोकरी हे सगळं नको आहे, कारण तुझं जिथं अस्तित्व असतं ना तिथे कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे गणपती बाप्पा यावेळेला आमच्या घरातून जाताना फक्त तुझा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर ठेवून जा. आमच्या घरामधील प्रत्येक कानाकोपऱ्यात तुझा वास राहू दे आणि पुढच्या वर्षी नक्की आमच्या घरी परत एकदा आनंदाने ये रे. आम्ही खूप आतुरतेने तुझी वाट बघतोय आणि या मला आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तू मनापासून माफ करशील एवढी आशा फक्त तुझ्याकडून ठेवते. आणि आपल्या गणपती बाप्पाला निरोप द्या. तुम्ही अशी प्रार्थना ज्यावेळेला अगदी मनापासून गणपती बाप्पांना कराल ना, काहीसुद्धा गणपती बाप्पांच्याकडून मागणार नाही ना, त्यावेळेला न मागताही तो भरभरून आपल्याला देऊन जाईल. आणि जर आपण त्याच्याकडे सारखं एकाच गोष्टीसाठी किरकिर करत बसलो ना तर तो त्याच्या मनात असूनसुद्धा आपल्याला काही देणार नाही. मग आता तुम्ही ठरवायचं आहे आपल्या गणपतीचं विसर्जन कसं करायचं ते. ज्यावेळेला आपण गणपतीचं विसर्जन करायला जातो त्यावेळेला आपल्या गणपती बाप्पांना घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात फिरवलं जातो. का तर आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात त्याचा वास राहू दे म्हणून. आणि खरंच आहे, आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात गणपती बाप्पांचा वास राहतो. आपण ज्यावेळेला गणपती बाप्पांचं विसर्जन करतो त्यावेळेला गणपती बाप्पांना ज्या ठिकाणी विसर्जन केलं त्या ठिकाणची 5 खडे किंवा थोडीशी रेती घेऊन आपण घरी परत येतो आणि जिथे गणपती बाप्पांना बसवलेलं अगदी त्याच ठिकाणी त्या खड्यांना किंवा रेतीला ठेवलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. पण ही पूजा का केली जाते, या पाठीमागचं काय कारण आहे हे तुम्हाला माहिती आहे का हो? आपण बऱ्याच वेळेला त्या खड्यांची पूजा करतो आणि ते नंतर फेकून देतो. पण या पाठीमागे म्हणजे पहिल्या काळापासून अशी श्रद्धा आहे की ज्या ठिकाणी आपण गणपतीचं विसर्जन करतो त्या ठिकाणी गणपती बाप्पा म्हणजे ती मूर्तीची माती होईपर्यंत त्या ठिकाणचे जे खडे आहेत तेच आपले गणपती बाप्पा आहेत असं समजून ते माती किंवा ते खडे आपण घरी घेऊन येतो.
याचा अर्थ असा होतो की गणपती बाप्पा जरी त्यांच्या मूर्तीचं विसर्जन केलं असलं तरी ते त्या खड्यांच्या रूपात परत आपल्या घरी आलेले आहेत आणि त्या खड्यांची आपण मनोभावे पूजा करायची असते. त्यातील एक खडा आपल्या घरातील पत्र्यावर किंवा गच्चीवर टाकायचा असतो. त्याचा अर्थ असा होतो की आपल्या घरावर गणपती बाप्पां म्हणजे संरक्षण कवच म्हणून राहिलेले आहेत. त्यातील दुसरा एक खडा असतो तो आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो, आपली काही महत्त्वाची कागदपत्र ठेवतो त्या ठिकाणी पूजायचा असतो. त्याचा अर्थ असा होतो की आपल्या घरातील लक्ष्मी, आपली जी महत्त्वाची कागदपत्र आहेत त्या सगळे व्यवस्थित राहावं, त्या सगळ्यांचं संरक्षण करण्यासाठी आपण गणपतीच्या रूपाने त्यांना ठेवलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो. नंतर त्यातील एक खडा आपल्या शेतामध्ये टाकला जातो. का तर आपल्या शेतीचं संरक्षण गणपती बाप्पानं करावं म्हणून. नंतर एक खडा देवाऱ्यातसुद्धा पूजला जातो, कारण आपण गणपती बाप्पांचं जरी विसर्जन केलं असलं तरी त्या खड्यांच्या रूपाने गणपती बाप्पा परत आले आहेत अशी पहिल्या काळातील लोकांची श्रद्धा होती. त्यामुळे गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर त्या ठिकाणची माती किंवा रेती आपल्या घरी घेऊन येतात. पण हल्ली आपल्याला ही गोष्ट माहीत नसल्यामुळे आपण काय करतो, ती त्या खड्यांची पूजा करून झाली की त्याचं आपण विसर्जन करून टाकतो. पण कधीच असं करू नका, कारण तो सुद्धा आपल्या गणपती बाप्पांचा एक आशीर्वाद असतो. गणपती बाप्पांची मूर्ती आपण ठेवू नाही शकत, पण ते खडे तरी जपून ठेवू शकतो ना, आणि पुढल्या वर्षी परत ते गणपती बाप्पांच्या सोबत विसर्जन करायचं. बघा, हे सुद्धा तुम्ही करून बघा, तुम्हाला एक जाणवेल की आपल्या गणपती बाप्पा कुठेच गेलेले नाहीत, आपल्या घरात त्यांचा वास आहे. ज्यावेळेला तुम्ही हे सगळे कराल ना त्यावेळेला तुम्हाला हळूहळू खूप चांगले अनुभव यायला लागतील. आणि तुम्हाला एक मनापासून खरंच सांगू का, तुम्ही फक्त गणपती बाप्पांचं विसर्जन करू नका, तर तुमच्यामध्ये जो राग आहे, जो द्वेष आहे त्याचंसुद्धा या दिवशी विसर्जन करा. आपल्या मनामध्ये जो लोभ आहे, मोह, मत्सर आहे त्या सगळ्यांचंसुद्धा विसर्जन करा. आळस, चिंता, सतत नैराश्य, निष्काळजीपणा, अतिघाई, कंटाळा प्रत्येक गोष्टीचा करणे, या सगळ्या गोष्टी आहेत ना, याचासुद्धा तुम्ही विसर्जन करा. आपल्या मनाला ज्या वाईट सवयी लागल्या आहेत त्यासुद्धा आज विसर्जन करून टाका. बघा, तुम्हाला भरपूर चांगले अनुभव येतील.
गणपती बाप्पांच्याकडून आपल्याला खूप सारं काही शिकण्यासारखं आहे. चला तर मग आज आपण आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देऊया आणि अशी प्रार्थना करून पुढल्या वर्षी परत एकदा तो येण्याची आतुरतेने वाट बघूया. आणि अशी प्रार्थना केल्यामुळे त्याचा नेहमी आशीर्वाद आपल्या डोक्यावर राहील आणि आपलं घर सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जाईल. गणपती बाप्पा मोरया.